लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
घटनाकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. त्यानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्वत्र अभिवादन करण्यात येत आहे. नाशिक शहरातील CBS नजीक असलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मध्यरात्री 12 वाजता पुष्पहार अर्पण करून या महामानवास यावेळी अभिवादन करण्यात आले आहे.
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वीरमणि सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं।
दरवर्षी 6 डिसेंबर हा दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुण्यतिथी दिवस म्हणून साजरा केला जातो. बाबासाहेब आंबेडकर यांचे निधन 6 डिसेंबर 1956 रोजी झाले. बाबासाहेबांची पुण्यतिथी देशभरात आज महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. नाशिकमध्ये देखील आज हा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला आहे. संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब भीमरावजी आंबेडकर हे थोर समाजसुधारक. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य जातीवाद दूर करण्यासाठी तसेच गरीब, दलित आणि मागासवर्ग यांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. परिनिर्वाण हे बौद्ध धर्मातील प्रमुख तत्वांपैकी एक तत्व मानलं जातं. परिनिर्वाणाचा अर्थ मृत्यूनंतरचे निर्वाण.
बौद्ध धर्मानुसार जो व्यक्ती निर्वाण प्राप्त करतो तो सांसारिक इच्छा आणि भ्रमांपासून मुक्त होतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी म्हणजेच महापरिनिर्वाण दिन असते. या दिवशी लोक त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करतात, दिवे आणि मेणबत्त्या पेटवून त्यांना श्रद्धांजली वाहून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतात. नाशिक शहरातील CBS नजीक असलेल्या त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मध्यरात्री 12 वाजता पुष्प अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलेले आहे. या प्रसंगी RPIचे नाशिक शहर अध्यक्ष अर्जुन पगारे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचबरोबर शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश धुमाळ, मार्गदर्शक आनंद सोनवणे, RPI Nashik शहराध्यक्ष समाजरक्षक अर्जुन पगारे, दिलीप साळवे, बॉबी काळे, बाळासाहेब शिंदे, दामोदर पगारे, विक्की चाबुकस्वार, उमेश गायकवाड, मुकेश साळवे, दीपक डोके, अक्षय लोखंडे, अय्यूब खान, अनिकेत गांगुडे, शंकर अवचार, नंदन पाईकराव, नितीन जगताप, रोहित रोकडे, विशाल पिल्ले, अनिकेत गायकवाड, सुशील जाधव, पप्पू बिराडे, महेश शेळके आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संजय परमार, nashik news, Nashik.